आणखी आपण आढावा घेणार आहोत. आता जातोय दादरमध्ये, आमचे प्रतिनिधी निखिल तिथे आहेत. मंदिरांना कशा प्रकारे सजावट करण्यात आलेली आहे, भाविकांचा कसा उत्साह आहे, मी निखिलकडे जाते. निखिल, काय म्हणते हनुमान जयंती, भाविकांचा कसा उत्साह पाहायला मिळतोय, मंदिराला कशी आकर्षक सजावट करण्यात आलेली आहे आणि कोणत्या धार्मिक कार्यक्रमांचा आणि रथांचं आयोजन?
नक्कीच आपण दादर येथील हनुमान मंदिरामध्ये आहोत आणि आज हनुमान जयंती आहे. काल रात्रीच आज पहाटेच्या वेळी या ठिकाणी हनुमान जन्मोत्सव आहे तो देखील पार पडला. आपण पाहू शकतो पालखी आहे ती सुंदर पद्धतीने जी पाळणा आहे तो देखील सजवलेला आहे आणि या ठिकाणी आता सर्व महाआरती पूजा या ठिकाणी होऊन आता या सर्व हनुमान जयंतीच्या उत्सवाला सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळते. सुंदर अशी फुलांची सजावट आहे ती या मंदिराला करण्यात आलेली आहे, तर मोठ्या प्रमाणात विद्युत रोषणाई ही देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. दादर रेल्वे स्टेशनच्या बाजूला असणारं हे हनुमान मंदिर आहे. ती अनेक वर्षांपासूनचं हे हनुमान मंदिर आहे. ज्यावेळी रेल्वे सुरू झाली त्याच्यानंतर हे बांधण्यात आलेलं तेव्हाचं हनुमान मंदिर आहे. दररोज या ठिकाणी आहे ते हजारो भाविक या ठिकाणी येऊन दर्शन घेऊन हे पुढे आपल्या कामासाठी निघत असतात आणि आजचा दिवस देखील तेवढाच मोठा आहे आणि आजच्या दिवशी या ठिकाणी हनुमान जयंती आहे आणि हनुमान जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी आज सकाळी होम हवन त्यासोबतच जी आरती आहे, पूजा आहे, प्राण प्रतिष्ठापना आहे ती संपूर्णपणे करून आता जी सुरुवात आहे ती करण्यात आलेली आहे. सकाळची आरती आहे ती देखील झालेली असताना भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्या या दादरच्या हनुमान मंदिरामध्ये पाहायला मिळते.
बरोबर आहे अगदीच. आणि भाविकांच्या पहाटेपासूनच रांगा सुद्धा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. निखिल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. त्यानंतर जाते Nashik मध्ये किरणकडे. किरण, Nashik मध्ये तुम्ही कोणत्या मंदिरामध्ये आहात, कशी सजावट केलेली आहे मंदिराला आणि काय वेगळेपण, काय विशेष आहे त्या मंदिराचं?
श्रद्धा, मी खरं तर अंजनेरी गडाच्या पायथ्याशी असलेल्या सिद्ध हनुमान मंदिरामध्ये आहे. अंजनेरी पर्वतावर ज्या भाविकांना या जन्मसोहळ्यासाठी जाता येत नाही किंवा दर्शनासाठी जाता येत नाही त्यांच्यासाठी या ठिकाणी सिद्ध हनुमान मंदिराची प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे. वर्षांपासूनचं स्थापन असलेलं हे जे मंदिर आहे या मंदिरामध्ये 11 फुटी हनुमानाची मूर्ती आहे. ती ध्यान साधनेमध्ये असलेली ही मूर्ती आहे, बाल्यावस्थेत असलेली ही मूर्ती आहे. खरं तर या सगळ्या हनुमान जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी मोठी गर्दी होत असते. राज्यातील विविध भागातून या ठिकाणी हनुमान भक्त येत असतात, दर्शन करत असतात, अभिषेक करत असतात. आणि महत्त्वाची बाब म्हणजे अंजनेरी आख्यायिका आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर अंजनेरी पर्वतावर देखील मोठी गर्दी दर्शनाच्या निमित्तानं होत असते. आपल्याला माहिती आहे की दंडकारण्यातील किष्किंधा नगरी म्हणून या संपूर्ण Nashik तीर्थक्षेत्राचा जवळपास 80 किलोमीटरचा परिसर ओळखला जातो आणि या संपूर्ण परिसरामध्ये असलेला हा अंजनेरी जो पर्वत आहे याच ठिकाणी हनुमानाचा जन्म झाल्याची आख्यायिका आहे आणि याच ठिकाणाहून ज्या वेळेला जो सूर्योदय होत होता त्यावेळेला हनुमानाचा जन्म झालेला होता. एक फळ म्हणून किंवा आगीचा गोळा म्हणून त्या ठिकाणी हनुमानानं झेप घेतली होती आणि ती झेप घेत असताना ज्या वेळेला पाय रोवला त्यावेळेला त्या ठिकाणी तळं झालं आणि आजही जर बघितलं तर त्या अंजनेरी पर्वतावर त्या ठिकाणी असलेलं जे पाय रोवल्याचं जे चिन्ह आहे ते बघायला मिळतं. त्या ठिकाणी बारमाही पाणी असतं, थंड अशा स्वरूपाचं त्या ठिकाणी पाणी असल्याची आख्यायिका आहे आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये भाविक मोठ्या श्रद्धेनं त्या ठिकाणी येतात, दर्शन घेत असतात. आजच्या दिवशी देखील मोठी गर्दी अंजनेरी पर्वतावर झालेली आहे. ज्यांना अंजनेरी पर्वतावर जाणं शक्य नाही ते मात्र अंजनेरी पर्वताच्या असलेल्या पायथ्याशी जे सिद्ध हनुमानाचं मंदिर आहे, ज्या ठिकाणी 11 फूट मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे, त्या मूर्तीला जर बघितलं तर आजच्या दिवशी या ठिकाणी महावस्त्र परिधान करण्यात आलेले आहे.
हो हो
पहाटेपासूनच अभिषेक असेल, महाआरती असेल, ती झाल्यानंतर या ठिकाणी भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुलं करण्यात आलेलं आहे. आधीच्या दिवशी जर बघितलं तर या ठिकाणी मिरवणूक काढली जाते. परंपरा या ठिकाणी दरवर्षी सालाबादाप्रमाणे यंदाची.
अगदी, आणि तोच उत्साह तसाच भाविकांमध्ये पाहायला मिळतोय. किरण, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. निखिल, तुम्हाला सुद्धा धन्यवाद.